Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचे विमान सेवेबाबत मोठे वक्तव्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
खासदार म्हणून निवडून आल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोटमध्ये तडाखेबाज भाषण केले. बोरामणी विमानतळाचा रखडलेला विकास असो, सुरत चेन्नई महामार्गात शेतकऱ्यांना जादा मोबदला देण्याचा विषय असो, हुन्नर गावातील सीआयएफ सेंटर असो किंवा पाण्याचा प्रश्न असो, याविषयी मी संसदेमध्ये सोलापूरचा आवाज उठवणारच असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मी वाट पाहते की लोकसभेमध्ये जाऊन सोलापूरचा आवाज तिथे मांडण्याची, शेतकऱ्यांचा, बोरामणी एअरपोर्टचा, सुरत चेन्नई त्या शेतकऱ्यांचा आवाज असेल, पाण्याचा आवाज असेल, हे अनेक आवाज शिंदे साहेबांनी जे पोलिसांसाठी सीआयएसएफ साठी हुन्नूर गावात केलेला त्याचा आवाज असेल, हे सगळे तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा शब्द आणि वचन त्या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे.
यावेळी व्यासपीठावर सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, चेतन नरोटे यांच्यासह अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Solapur शहर आणि परिसरात काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ या चोवीस तासात झाला छप्पन्न पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस. मुसळधार पावसामुळे दुचाकीवरून जाणारे दक्षिण Solapur तालुक्यातील कासेगाव येथील तिघे जण पाण्यात वाहून गेले. पाच दिवसात उजनी धरण सहा टक्के भरले. दौंडमधून उजनीत तीन हजार सहाशे क्युसेक वेगाने येत आहे पाणी. धरणातील पाणी पातळी वजा साठ टक्केवरून झाली वजा चोपन्न टक्के. Solapur शहरात आहेत नव्वद नाले आणि त्यांची लांबी त्रेचाळीस किलोमीटर. महापालिका शासनाच्या निधीतून नव्याण्णव कोटी रुपये खर्च करून नव्याने नाले बांधणी करणार. पावसामुळे रेल्वेचे वेळापत्रक कोलमडले. सोलापुरातून जाणारी Indrayani express, Chennai express, Konark express, Pune express, Rajkot आणि हैदराबाद एक्सप्रेस एक ते दोन तास निघाल्या उशिरा.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध.
श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
शाळा सुरू झाल्यानंतर स्कूल बस, रिक्षा यांचे फिटनेस सर्टिफिकेट तपासण्यासाठी पंधरा जूनपासून Solapur शहरात आरटीओ घेणार मोहीम. ड्रेनेजच्या नावाखाली Solapur महापालिकेने सहा महिन्यांपूर्वीच केलेला छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अवंतीनगर या मार्गावरील चोपन्न मीटरच्या सुरुवातीचाच रस्ता खोदला. जुलै महिन्यात प्रशासकाची मुदत संपणार, त्यामुळे Solapur आणि बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशासनाकडून निवडणूक घेण्याबाबत तयारी सुरू. दोन वर्ष बंद असलेले Solapur जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू कार्यालय पुन्हा झाले सुरू. अजितदादांशी हातमिळवणी केल्यामुळे आणि काँग्रेसच्या नेत्यांना पक्षात घेतल्यामुळे तसेच अति आत्मविश्वासाचा भाजपला बसला फटका, ऑर्गनायझर या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातून टीका. राज्यभरात आचारसंहितेमुळे रखडलेली शिक्षक भरती पुन्हा झाली सुरू. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यामुळे Solapur जिल्ह्यातील एकोणसाठ सहकारी संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत सहकार आयुक्तांनी दिली मंजुरी. पंतप्रधानांच्या शपथविधी सोहळ्यासाठी राज ठाकरेंना आमंत्रण नाही, पुढील दिशा ठरवण्यासाठी उद्या राज ठाकरेंनी बोलावली बैठक. सोलापुरात सलग सहा दिवसांपासून जोरदार पाऊस झाल्यामुळे सिद्धेश्वर तलाव काठोकाठ भरला.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बार्शी तालुक्यातील नागझरी आणि भोगावती नदीला आले पूरसदृश्य पाणी. अखेर विश्वचषकात ऑस्ट्रेलियाने रंग दाखवला. सहा षटकातच नामिबियाविरुद्ध सामना जिंकला. ट्रेव्हिस हेड, वॉर्नरची तुफानी खेळी. महिन्याभरातील दुसरं प्रकरण, एमआयडीसीतील एका कंपनीत पुन्हा एकदा मोठी आग, स्फोटांचे आवाज येत असल्याने रहिवाशांमध्ये घबराट. देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत मध्यरात्री जरांगेंच्या भेटीला. फडणवीसांना फोनवरून अंतरवाली सराटीतील दिली माहिती.
लोकसभेत अठ्ठेचाळीस मतांनी झालेल्या पराभवानंतर अमोल कीर्तीकरांची कोर्टात धाव, निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मोदी सरकारकडून विकास निधीचा हप्ता मंजूर. युपी बिहारला घसघशीत निधी, Maharashtra च्या तोंडाला पानं पुसली. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव, बीड जिल्ह्यात अजूनही तणाव कायम. आता केज शहर बंदची हाक. देशातील पहिल्या महिला I P S अधिकारी किरण बेदींचा जीवनपट रुपेरी पडद्यावर येणार. डॉक्टर अशोक कुमार सिंह लिखित जनसंपर्क और हिंदी पुस्तकाचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते झाले प्रकाशन. अवकात नसणाऱ्यांना पक्षाने मोठं केलं, त्यांनी पक्षाशी गद्दारी केली, प्रतापराव चिखलीकरांचा अशोक चव्हाणांना टोला.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.